राज्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जनतेनं निवडून दिलंय. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस जागांवर महाविकास आघाडीला विजय मिळेल असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. आता महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत आणि तिन्ही पक्षांच्या ह्या कथित दोनशे पंचवीस विजयी जागा जरी आपण समान वाटण वाटप केलं त्यांचं तरी सुद्धा प्रत्येक पक्षाला पंच्याहत्तर जागा मिळतील. आणि त्यातल्या त्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला राष्ट्रवादी शरद पवार गटाला तर केवळ अठ्ठेचाळीस पैकी दहा जागा वाटेला आलेल्या होत्या. त्यामुळे विधानसभेला सुद्धा त्यांच्या वाटेला कमी जागा येऊ शकतात. पण आजचा विषय तो नाहीये. विधानसभेला त्यांच्या वाटेला किती जागा येतील हे आपल्याला कळणारच आहे. पण एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी स्थापन केल्यापासून शरद पवारांना विधानसभेमध्ये पंच्याहत्तर आणि लोकसभेमध्ये दुहेरी अंकाचा आकडा अजूनही गाठता आलेला नाहीये. एव्हाना संपूर्ण देश त्यांना चाणक्य, राजनीती धुरंधर असं म्हणून ओळखतो. पण काँग्रेस सोडल्यावर जेव्हा स्वतंत्र पक्ष काढलाय तेव्हापासनं स्वबळावर सत्ता मिळवण्याचं त्यांचं स्वप्न अजूनही अपूर्णच आहे. काय असतील नेमकं त्याची कारणं? सत्तेमध्ये कायम वाटा असणारा, दिग्गज नेत्यांची रांग असणारा हा पक्ष महाराष्ट्रामध्ये एकहाती सत्ता का मिळवू शकला नाहीये? भाजपा महाराष्ट्रामध्ये एकहाती सत्तेच्या निकट पोहोचलाय, दोनदा शंभरी पार सुद्धा गेलाय, पण राष्ट्रवादी तिथे पोहोचलेला का नाहीये? याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. उत्तर प्रदेशमध्ये मायावती, मुलायम सिंग यादव यांचे पक्ष, बिहारमध्ये लालू प्रसाद, नितीश कुमार यांचे पक्ष, बंगालमध्ये तृणमूल, तमिळनाडूमध्ये डी एम के किंवा A I D M K आणि देशभर इतर राज्यांमध्ये स्थानिक नेतृत्व असलेले किंवा शरद पवारांसारखंच राष्ट्रीय स्तरावर मान्य झालेलं नेतृत्व असे अनेक प्रश्न राज्यामध्ये एकहाती सत्ता मिळवू शकलेत. पण पवारांची राष्ट्रवादी ते महाराष्ट्रामध्ये करू शकत नाहीये. त्याचं पहिलं उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल एक निरीक्षण कायम नोंदवलं गेलंय आणि ते म्हणजे हा बहुतांशानं मराठा नेतृत्वाचा आणि मतदारांचा पक्ष आहे. राष्ट्रवादीची निर्मिती ही काँग्रेसमधनं झाली आहे आणि काँग्रेसचं ग्रामीण भागातनं सहकाराच्या जाळ्यातनं उभं राहिलेलं स्थानिक नेतृत्व हे मराठा समाजातनंच होतं. राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये कायम मराठा समाजाला जास्त संधी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. शरद पवारांचं राजकारण हे नेहमी राजकीय बेरजेचंच राहिलंय. त्यामुळे अनेक ओबीसी, दलित आणि मुस्लिम समुदायातले नेते सुद्धा ह्या पक्षातनं वर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. छगन भुजबळ, धनंजय मुंडे, जितेंद्र आव्हाड, नवाब मलिक ही त्यातली काही नावं आहेत. पण ही काही नावं वगळता बाकी नेते बहुतांशानं मराठा समाजातनं येतात. केवळ नेतेच नाही तर राष्ट्रवादीचा मतदार हा सुद्धा सगळ्यात जास्त मराठाच आहे असं सुद्धा कायम म्हटलं गेलंय.
दोन हजार चौदाच्या दोन्ही निवडणुका आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक या तिन्ही निवडणुकींमध्ये राष्ट्रवादीच्या जागा कमी झाल्याचं याचं कारण मराठा मतदार त्यांच्यापासून दुरावलाय असं म्हटलं गेलं आणि त्याच वेळेस तो प्रामुख्यानं भाजपाकडे गेलाय, त्यामुळे त्यांच्या जागा वाढल्या असं सुद्धा दिसून आले. पण मराठा राजकारणच महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष चालत आलेल्या राजकारणावरती आपले गड टिकवून ठेवणाऱ्या राष्ट्रवादीसाठी एक मर्यादा बनली गेली आहे का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मराठा समाज महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त लोकसंख्या आणि मतदार असलेला समाज आहे, पण ह्या मराठा छबीमुळे राष्ट्रवादीच्या मागे इतर समाजातले मतदार येत नाहीत असे आरोप राजकीय विश्लेषकांकडून सुद्धा करण्यात येत आहेत. सोशल इंजिनिअरिंग करून भाजपा महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनदा शंभरी पार गेलाय, पण तसं न केल्यानं राष्ट्रवादी राज्यभर पसरून सुद्धा स्वबळावर बहुमतापर्यंत जात नाहीये. एकोणीसशे नव्याण्णव पासनं शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठा केंद्रित पक्ष म्हणून गणला जातो. शोकांतिका अशी आहे की ज्या राष्ट्रवादीचा गड होता पश्चिम महाराष्ट्र, ठाणे, कोकण आणि मराठवाडा, तिथे सुद्धा त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना आता झगडावं लागलंय. पण हे सगळं करताना पवारांनी त्यांचे शिलेदार तयार केलेले असते तरी त्यात मराठा पट्ट्याच्या पलीकडे जाऊन ओबीसी, अल्पसंख्याक आणि दलित ह्या समाजांमध्ये अस्तित्व हे एखादं दुसरंच राहिलंय. दुसरं एक कारण असं सांगण्यात येतं की राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण भागापुरता मर्यादित पक्ष आहे असं सतत ह्या पक्षाबद्दल बोललं गेलंय आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा ती ओळख ह्या पक्षाला बदलता आलेली नाहीये. पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली, नाशिक, सोलापूर अशा शहरांमध्ये आणि इतर महानगरपालिकांमध्ये ह्या पक्षानं ताकद निर्माण केली आहे, पण तिथं सुद्धा सत्ता कायम राहिलेली नाहीये. ग्रामपंचायत, जिल्हा परिषदांवरचं त्यांचं वर्चस्व हे जास्त राहिलंय. परिणामी राष्ट्रवादीचा प्रभाव ग्रामीण भागातच राहिला आणि याचा एक परिणाम म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि इतर काही ग्रामीण महाराष्ट्र हाच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. तिथे नुकसान झालं तेव्हा पक्ष सत्तेबाहेर गेला आणि या भागातला मतदार मागे उभा राहिला तेव्हा पक्ष सत्तेत आला. असं होण्याचं एक कारण म्हणजे काँग्रेसप्रमाणेच राष्ट्रवादीचं सुद्धा राजकारण हे सहकार आणि साखरपट्ट्यावरच आधारलेलं आहे. ते राजकारण संस्थानिकांसारखं करणारं ग्रामीण भागातले नेते राष्ट्रवादीमध्ये आहेत. केंद्रामध्ये दहा वर्ष कृषी खातं शरद पवारांकडे होतं. साहजिकच ग्रामीण भागामध्ये पक्ष अधिक वाढलाय, पण त्यामुळे शहरी नागरी मतदारांचा पक्ष हा राष्ट्रवादी बनू शकलेला नाहीये. मुंबईसारख्या महानगरात आणि आर्थिक राजधानीमध्ये राष्ट्रवादीचं अस्तित्व हे नगण्य राहिलं आणि मोठे नेते इथनं पक्षाला मिळालेले नाहीत. विदर्भामध्ये जिथे साठ जागा आहेत तिथे सुद्धा त्यांना फारसं यश मिळालेलं नाहीये. जास्तीत जास्त सहा ते सात जागा तिथे मिळतात, म्हणजे जवळपास अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दोन अंकी संख्या गाठताना त्यांची दमछाक होते. मग उरलेल्या महाराष्ट्रामधल्या साधारण एकशे चौवेचाळीस जागांमध्ये त्यांना स्कोरिंग करावं लागतं. त्यामुळे इतकी वर्ष झाली तरीही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्या पलीकडे या पक्षाला अजूनही जम बसवता आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
त्यामुळे ते जास्तीत जास्त एकाहत्तरपर्यंत मजल मारू शकलेत आणि पंच्याहत्तरही पार करू शकलेले नाहीयेत. शरद पवार यांच्या व्यतिरिक्त केवळ अजित पवारांनाच महाराष्ट्रभर अपील काय ते होतं आणि आहे, कारण त्यांनी महाराष्ट्रभर कार्यकर्ते जमवलेत. कारण supriya sule ह्या तितक्या प्रभाव पाडू शकलेल्या नाहीयेत. छगन भुजबळांचं सुद्धा एकेकाळी फार अपील होतं, विशेषतः ओबीसींचा मोठा नेता म्हणून ते पुढे आले, पण त्याचं मतांमध्ये रूपांतर झालं नाही किंवा तसा फायदा करून घेता आला नाही. बाकीचे जे काही नेते आहेत, जयंत पाटील, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील हे सगळे त्यांच्या भागांपुरतेच प्रभावी नेते राहिलेत. राष्ट्रवादीची स्थापना जेव्हा झाली तेव्हा काँग्रेसमधनं जी नेते मंडळी त्यांच्याकडे आली आहे त्यापेक्षा वेगळं नेतृत्व त्यांना उभं करता आलेलं नाहीये. आता त्यांनी अलीकडे अमोल कोल्हे, अमोल मिटकरी असे नवीन चेहरे समोर आणले, म्हणजे पंधरा वर्षांची सत्ता गेल्यानंतर नवीन नावं समोर आणली गेली. मध्यंतरीच्या काळामध्ये युवती मंचच्या नावानं त्यांनी एक नवा वर्ग आपल्याकडे ओढायचा प्रयत्न सुद्धा केला. सुप्रिया सुळेंना त्यांनी पुढे केलं. एक पॅन महाराष्ट्र इमेज तयार करायची होती, पण तेही पुढे बारगळलं असंच दिसतंय. त्यामुळे एवढी भक्कम दुसरी फळी असताना राष्ट्रवादी राज्य का काबीज करू शकली नाहीये हा प्रश्न पंचवीस वर्षानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये राहणं हेच ध्येय बनवलेलं गेल्यामुळे पक्षाची वाढ खुंटलीये असाही प्रश्न विचारला जातो. त्यासाठी काँग्रेससारख्या मित्राबरोबर सतत सत्तावाटप करावं लागलं. ते केल्यानं काही भागांमध्ये वाढ होऊच शकली नाहीये आणि ह्या सत्ता वाटपामध्ये राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपद कायम सोडलं आणि त्या बदल्यात अधिक मंत्रिपदं घेतली आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे शरद पवारांवर कायम राज्यामध्ये जातीयवाद केल्याचा आरोपही लावला गेलाय. तसंच राष्ट्रवादीच्या सत्तेच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा झालेत. शरद पवार डाव रोखून ठेवण्यामध्ये तरबेज आहेत, पण त्यांच्या ह्या रणनीतीमुळे त्यांच्यावर अविश्वासू राजकारणाचा सुद्धा आरोप झालाय. आता तर पक्षामध्ये फूट पडली आहे, त्यामुळे ते आता पुन्हा नवीन पक्षाच्या माध्यमातून मोठ बांधू पाहतायत. यंदाच्या लोकसभेत सुद्धा त्यांना चांगलं यश मिळालंय, पण विधानसभेची गणितं ही वेगळी आहेत. आता गेल्या पंचवीस वर्षामध्ये शरद पवार दमदार आणि अनुभवी नेते सोबत असताना जे करू शकले नाहीयेत ते आता नवीन फौज घेऊन पंच्याहत्तरचा आकडा पार करण्याची किमया साधू शकतील का हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच.